नमस्कार, मी दिनेश मुदळकर, सावित्रीबाई न्यूज live च्या बातमीपत्रात आपलं स्वागत. मागील सहा वर्षापासून किनवट येथे आयोजन अरुण आळणे स्वागताध्यक्ष माजी आमदार भीमराव केराम हे जागतिक पातळीवर बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करतात. अनेक अगानी समाज उपयोगी असलेले या परिषदेचे हे सातवे वर्ष आहे. दिनांक अठ्ठावीस व एकोणीस जानेवारी रोजी किनवट येथे जागतिक बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. या परिषदेला जागतिक पातळीवर भिक्खूगण उपस्थित राहणार आहेत. दिनांक अठ्ठावीस रोजी परिषदेचे आंबेडकरी नेते सुरेशदादा गायकवाड यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात येणार आहे. एकोणीसला अनेक दिग्गज मान्यवरांची उपस्थिती राहणार आहे. अनेक सामाजिक सांस्कृतिक चळवळीत काम करणाऱ्या मान्यवरांचे सत्कार संपन्न होणार आहेत. महाराष्ट्रातील मातबर गायिका प्रबोधन कार्यक्रमही आयोजित करण्यात आले आहेत, अशी माहिती संयोजक अरुण आळणे यांनी नांदेड येथे आयोजित पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी परिषदेचे निमंत्रण श्याम कांबळे यांनी परिषदेची भूमिका स्पष्ट केली. या पत्रकार परिषदेला देवका वांजळे, प्रवीण गायकवाड, महेंद्र मुनेश्वर आदीची उपस्थिती होती.
अठ्ठावीस व एकोणतीस जानेवारी रोजी केलेला आहे. या धम्म परिषदेमध्ये देश विदेशातून प्रमुख पाहुणे आणि मार्गदर्शन भंतेजी करणार आहेत. तरी आपण या धम्म परिषदेमध्ये लाखोच्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन आम्ही संयोजन समितीच्या वतीने करत आहोत. या धम्म परिषदेमध्ये
कॅमेऱ्याकडे बघा.
या धम्म परिषदेमध्ये तीन परिसंवाद, एक प्रकट मुलाखत, समारोप, उद्घाटन समारोह असे विविध प्रकारचे कार्यक्रम आम्ही आयोजन करत आहोत. रात्रीला प्रबोधनपर धम्मसंध्येचं कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. या धम्मसंध्येमध्ये महाराष्ट्रातील नामांकित ख्यातनाम गायक उपस्थित राहणार आहे. तरी या धम्म परिषदेत आपण लाखोच्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन या संयोजन समितीतर्फे करण्यात येत आहे.
आजचे बातमीपत्र संपले. नमस्कार.